स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार मंडळी, राज ठाकरे म्हणतायत ते खरं आहे आणि पावला पावलावर ते पटायला लागतं. म्हणजे आज शरद पवारांच्या वरती टीका करायला मी तुमच्या समोर आलेलो नाहीये, कारण शरद पवारांच्या वरती टीका करून मी थकलोय, न ऐकून ऐकून पवार थकलेत आणि ती टीका केलेली बघून तुम्हीही थकला असाल. कारण जसं संजय राऊतांचं झालंय ना तसं पवारांचं झालंय. म्हणजे ते अक्षरशः चुकीची माहिती देणं थांबवत नाहीत, खोटं बोलणं थांबवत नाहीत. म्हणजे मी अगदी आज जरासा स्पष्टच बोलतोय, खोटं बोलणं म्हणजे माहिती खोटी देऊन बोलणं. आपण त्याविषयी कितीदा तरी बोललो. म्हणजे अगदी गेटवे ऑफ इंडियाच्या शुभारंभाच्या वेळेला आलेला जॉर्ज पंचम आणि त्याच्या स्वागताला उभे असलेले महात्मा फुले, हे सगळं खोटंच होतं की बिंदास ठोकलेलं फेकून दिलेली माहिती होती ती सगळी. पण तरीही आज मला तुम्हाला काही दाखवायचं आहे, काही बोलायचं आहे, काही सांगायचं. म्हणजे शरद पवारांनी नुकतंच एक विधान केलं. ते विधान संभाजी भिडे गुरुजी यांच्याबद्दल होतं. आता भिडे गुरुजींच्या बद्दलचा पवारांच्या मनातला राग काय हे मी समजू शकतो. म्हणजे राज ठाकरे काय म्हणतात ते तुम्हाला पावला पावलावर पटायला लागेल. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नावाचा पक्ष जन्माला घातला आणि महाराष्ट्रातल्या जातीय राजकारणाच्या जातीय विखाराला सुरुवात झाली. पवारांच्या या जातीय राजकारणामुळे महाराष्ट्राचं या सत्तावीस अठ्ठावीस वर्षामध्ये जे काही नुकसान झालंय ना ते महाप्रचंड आहे. पुढची पन्नास वर्ष भरून निघणार नाही असं नुकसान झालंय. शरद पवारांनी संभाजी भिडे गुरुजींच्या बद्दल बोललेलं एक वाक्य तुम्हाला मी ऐकवतो, ऐका.
संभाजी भिडे म्हणतात आहे की मराठा समाजाच्या आरक्षणात.
आणि काय ते ते असं संभाजी भिडे ह्याच्यावर काही कॉमेंट करायच्या लायकीची माणसं आहेत. काही प्रश्न विचारतात म्हणूनच आणि म्हणूनच मी तुम्हाला भेटायचे नाही.
केजरीवाल तुम्हाला भेटल्या का?
म्हणजे कारण हल्ली असे प्रश्न इथे विचारतात म्हणजे आता एकंदर आपल्या लोकांचा दर्जा फार उंच गेलेला आहे. संभाजी भिडे अमुक तमुक.
ऐकलं? हे ऐकल्यावर काय वाटतं? संभाजी भिडे गुरुजी बोला यांच्यावर बोलायच्या लायकीचे तरी आहेत का? पवार आता भिडे गुरुजींची लायकी त्यांच्या आडनावामुळे काढू लागले. म्हणजे शक्य तेवढा ब्राह्मण बदनाम करावा यासाठीची ही उपाययोजना. पवारांना कुठे माहित आहे भिडे गुरुजींचं आडनाव ब्राह्मणी आहे म्हणून भिडे गुरुजी फक्त ब्राह्मणांचे आहेत असं नाही. भिडे गुरुजी हिंदूंचे आहेत, त्यांचं हिंदुत्व वेगळं आहे. आता मी तुम्हाला एक फोटो दाखवतोय जो साधारण एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा आहे.
पतंगराव कदमांच्या सोबत शरद पवार सुद्धा भिडे गुरुजीच्या कार्यक्रमामध्ये मन लावून हजर होते आणि ते पवार आपली उपस्थिती दाखवतात, भिडे गुरुजींच्या कार्यक्रमाला येतात तेव्हा पवारांना भिडे गुरुजी चालत होते. तेव्हा पवारांना भिडे गुरुजी चालत होते. आता भिडे गुरुजींचं हिंदुत्व हे भाजपच्या उपयोगाचं ठरू लागल्यामुळं पवारांना भिडे गुरुजींचं हिंदुत्व दिसत नाहीये, तर भिडे गुरुजींची जात जी ब्राह्मण आहे ती दिसते. पवारांना यावेळी जी जी माणसं ब्राह्मण म्हणून हलकट वाटतायत ती ती माणसं पवारांना याआधी चांगली वाटलेली होती. पवारांनी सावरकरांच्या विषयामध्ये असंच केलंय. सावरकरांच्या विषयी पवारांचं मत काय होतं ते तुम्हाला थोडक्यात ऐकवतो.
की मायभूमीच्या स्वातंत्र्याच्यासाठी, मायभूमीला पारतंत्र्यातून मुक्त करण्याच्यासाठी एक ध्यास घेतलेल्या आणि आयुष्यभर प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या आणि निस्सीम त्याग करणाऱ्या, या मातीमध्ये जन्माला आलेल्या एका महामानवाचं स्मारक आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर होत आहे. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते.
ऐकलं? आता हेच पवार त्या सावरकरांचा तीव्र विरोध करतात आणि हेच पवार सावरकरांना ब्राह्मणी असल्याचं सांगतात. राहुल गांधींच्या माफीवीर शब्दाशी पवार सहमत असतात आणि नुसते पवार सहमत असतात नाही, तर ते प्रचंड सावरकर भक्त असलेल्या ठाकरेंच्या पोराला प्रचंड राहुल भक्त करून टाकतात आणि सावरकरांची माफी त्यांना माफीवीर म्हणजे वाटू लागते आणि तेच उद्धव ठाकरे राहुल गांधीच्या मागे उभे राहतात. पवार नुसते बदलतात नाही तर लोकांना बदलवतात सुद्धा. मला तुम्हाला अशी काही उदाहरणं दाखवायची की जी बघून तुम्हाला आश्चर्य वाटेल. बाबासाहेब पुरंदरेंना इतिहासच चुकीचा लिहिलाय म्हणणारे पवार आपण ऐकले असतील. बाबासाहेब पुरंदरे सारख्या माणसाने इतिहासाचं लेखन नीट प्रकारे केलं नाही असंही पवारांनी म्हणलेलं आपण ऐकलं असेल. हेच पवार बाबासाहेब पुरंदरेंच्या बाबतीत काय बोलत होते ते तुम्हाला मी आता ऐकवतो.
Want to describe anything about Babasaheb Shahi, uh, Shivshahi Babasaheb Purandare. Everybody knows in this. Whole life he has spent only one subject, just to try to Enlighten younger generation about the Maratha history, particularly contribution of the Shivaji.
ऐकलं? याच पवारांनी बाबासाहेब पुरंदरेंचं कौतुकही केलेलं होतं, त्यांच्या कार्यक्रमालाही ते हजर होते, त्यांना सन्मानानं डॉक्टरेट बहाल करत होते. आणि हेच पवार पुढे काही वर्षात आपला पक्ष स्थापन झाला की बाबासाहेब पुरंदरेंना जातीयवादी ठरवून मोकळे झाले. त्यांच्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराला सुद्धा विरोध करणारे पवार महाराष्ट्रात जातीची विषवल्ली पेरत आहेत हे राज ठाकरेंचं वाक्य मनोमन पटायला लागलं. याच पवारांनी समर्थ रामदास छत्रपती शिवरायांचे गुरु नव्हते असं नवा इतिहास लिहून, आधुनिक इतिहास लिहून महाराष्ट्राला कळवलं. आणि याच पवारांनी आपल्या कारकिर्दीमध्ये छत्रपती शिवरायांच्या रामदासांच्या समोर असलेल्या प्रतिमेचं अनावरण केलेलं होतं आणि त्यांच्याच फंडातून ती प्रतिमा उभी केलेली होती, त्यासाठी हे बघून घ्या. पवारांची एक तरी भूमिका अशी स्पष्टपणे खरी वाटणारी तुम्हाला वाटते का, हा माझ्या तुमच्या समोरचा प्रश्न आहे. जे पवार याआधी सगळ्या लोकांना चांगलं म्हणत होते तेच पवार आता ते माणसं वाईट कसे समजू लागले, हाच माझ्या समोरचा मोठा प्रश्न आहे. तुम्हालाही तो पडला असेल, त्या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला ठाऊक आहे, कारण असं करण्यातच पवारांच्या जातीय राजकारणाचा आणि त्यातून मिळणाऱ्या लाभाचा आपल्याला अंश दिसतो आहेच आहे. नमस्कार.